उत्तर देणार आहे मी.
काय रे, अजून आपण चालतोच आहे. चंदुलालची बाग हाय कुठं? अरे बोला की. अरे कुठे गेली समधी? अरे कुठे गेले तुम्ही? काय करू काय समजत नाही मला.
अरे अरे कुठे गेली सगळी? अरे किसन्या, अरे गणप्या, अरे चला की. अरे कुठं आलोय मी नेमकं? जागा बी ओळखीची वाटेल ना. अरे चला की. मामा, अ मामा, मामा,
मामा, अहो हे तर कालच्याला येऊन गेला होता ना हो? मग आता का झालं याला ओरडायला? होय की मामा, लय तोऱ्यात बोलत होता ह्यो.
अ मामा, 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 मला माफ करा मामा. मामा, माझी चुकी झाली मामा. मी तुम्हाला काय काय नाही नाही ते बोललो मामा. मामा, मी तुम्हाला ओळखलंच नाही मामा.
अरे सुकाळीच्या, झालं का रातभर हिंडून झालं तुझं?
होय मामा.
अरे बाबा, हे जे देवानं थोबाड दिलंय ना तुला, मग ते जरा उचकटून सांग बरं, कुठं कुठं हिंडलास रात्री ते?
मामा काय सांगू मामा, अहो रातच्याला काय समजणच झाले. अहो जिकडं पण जायचो फिरून वापस तिथं यायचो मामा. माझी संगची जी माणसं होती मामा, अहो, ती पण कुठे गेली काय कळलंच नाही मामा. लय गडबड झाली मामा रातच्याला.
हम्म, माझ्या मेंढ्या चोरायच्या होत्या ना मग तुला? हा,
होय मामा, लय मोठं पाप करत होतो म्या.
आता कळलं ना हो? माझ्या मेंढराकडे बघितल्यावर काय होतंय ते. इथनं मोरा ध्यानात.
माझ्या एका जरी मेंढीकडे तू डोळं वर करून बघितलंस ना तर मग बघ मी काय करतो ते.
यापुढे अशी चूक व्हायची नाही मामा.
आणि नुसत्या माझ्याच नाही, कोणाच्या बी चित्राबाला हात लावायचा नाही हितनं मोर.
वय मामा, आजपासून सगळी वंगाळ कामं सोडल्यात ना मामा.
असंच म्हणतोय का खरंच बोलतोय तू?
खरंच सांगतोय मी.
एक काम कर, हे हे समजा झाडून घे इथं. चल
अरे बाबा, मामा सांगते ते समजतंय ना हो तुला?
चल चल चल, उशीर नको करू, झाडून घे. रातभर जे काय पाप केलंस ना थोडंफार तरी कमी होईल बघ ते. आवर आवर आवर, चल हे झाडून जा म्हणतो ना वया.
वय वय मामा.
तेच माझ्या लहानपणी बी झालं होतं. काय काय गोष्टी परत परत होत्यात.
काय रा बाबांनो, कोण आहे तुम्ही?
आम्ही कोण आहे ते सांगतो नंतर, पण तू कोण आहेस ते सांग आधी. का म्या सांगू?
मी आलो होतो बाजूच्या गावातनं.
कवाच्याला आला होता?
रातच्या आला.
असं होय.
काय रे, तू चोरी करायला आला होता का?
नाही हो, काय बी कसं म्हणताय तुम्ही, असं झालं होतं.
मग एवढ्या लांबून रातभर तिकडं काय हिंडायला आला होता का?
नाही नाही, काम होतं माझं.
तिकडं मार रानावर आणि ते मी रातच्याला.
खरंच सांगतोय,
हे बघ, जे काय ते खरं सांग.
इकडेच आलो होतो, पण मला बाहेर जायची वाट गावाना. तेवढंच सांगा कुठं जायचंय ते. उगाच पण ते काय म्हणताय तुम्ही?
अरे बाबा, त्यात काय एवढं अवघड आहे? बाहेर जा. एवढंच ना मी सांगतो की तुला. हे बघ हे.
अरे येडा का खोळ्या तू शिरप्या, आधी याच्याकडनं कळू तर दे हे इकडं का आलं होतं ते. आधी स्वतःच्या तोंडानं सांग, तू इकडं कशा पायी आला होता, का आला होता, तरच तुला जाऊ देईन मी, नाहीतर बाहेर जायची वाट काय गावाची नाही तू.
सांगितलं ना हो, असंच आलो होतो. दुसऱ्या गावाला चाललोय म्या.
तू चोरी करायला आला होता, दरोडा टाकला होता, ते सांग की.
तुला काय ठाव?
मला समज ठाव हाय, तू गप गुमान कबूल कर.
मी पाय पडतो, मला जाऊ दे. माझ्या संगती जे लोक होते ते सापडत नाहीये मला. हुडकून हुडकून दमलो मी, पण सापडली नाही ती.
अरे पण ती लोक तुला सोडून कसे गेले?
अरे बाबा, आमची चुकामुक झाली.
अजून बी खरं काय ते सांग म्हणतोय मी तुला.
फिरून फिरून एकच जागी येतो, चकवा लागलाय आम्हाला.
चकवा नाही, केलेल्या कर्माचं फळ आहे. तुम्हासनी वाटत असेल का आम्हाला काय बी समजत नाही, तर तसं नाही आहे ते. आधी कबूल कर, चोरी करायला आला होता का नाही ते.
वय, चंदूलालच्या बागेत चोरी करायला आलो होतो. त्याच्या घरी पण चोरी करणार होतो. सगळी तयारी झाली, पण काय झालं ते समजलं नाही. रात्रभर इथंच बसून आहे.
आता कसं खरं बोलला?
चुकलं बाबा, पण मला इथनं जाऊ दे.
पहिल्यांदा सांग, यामोर चोरी करणार नाही.
वय, मी यानंतर चोरी नाही करणार.
आणि केली तर माझ्यासारखा वाईट कोणी बी नाही. काय
इथंच नाही, कुठल्याच भागात चोरी नाही करणार. मला जाऊ दे इथनं.
जा आता इथनं जा, बराबर निघशील बाहेर.
कस काय समजलं बाळू तुला की चोर आहे ह्यो?
अरे रातभर तू इकडंच होता हे मला ठाव होत.